YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बी एड प्रवेश प्रक्रिया दोन हजार तेवीस या संदर्भातील आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, यावर्षीची बी एड प्र प्रवेश प्रक्रिया जी की अत्यंत लांबली आहे, त्याच्या आपण अंतिम टप्प्यामध्ये आलो आहोत. विद्यार्थी मित्रो, आपली फायनल मेरिट लिस्ट लवकरच अलॉट होईल आणि त्यावर नंतरचा आपला जो टप्पा असतो तो म्हणजेच ऑप्शन फॉर्म देण्याचा. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन फॉर्म देणे ज्याला आपण प्राधान्यक्रम देणे असंही म्हणत असतो. तर प्राधान्यक्रम दिल्यानंतर यावर्षी काय असेल आपले गव्हर्नमेंट बी एड कॉलेजचे मेरिट, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रो, आपल्याला कुठलेही गुण असतील ते म्हणजेच पंच्याहत्तर, सत्तर, पासष्ट, सदुसष्ट, सहासष्ट, पंचावन्न, तर किती मार्क्सला यावर्षी आपल्याला बी एड कॉलेज लॉक झालेले पाहायला मिळतील ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच ही उपयुक्त माहिती आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. तर चला विद्यार्थी मित्रो, या या संदर्भात पाहूया अधिकची माहिती. विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम आपल्याला बी एडचे जे महाविद्यालय आहेत म्हणजेच गव्हर्नमेंट कॉलेजेस यांची एकूण संख्या महाराष्ट्रामध्ये किती आहे व त्यांची कॅपॅसिटी किती आहे हे यासाठी आपल्याला पाहावं लागेल. त्यासाठी आपण सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आलो आहोत. कॉलेज सर्चमध्ये सर्च कॉलेज याला आपण क्लिक करूया आणि विद्यार्थी मित्रो, सिलेक्ट युनिव्हर्सिटी, सगळ्या युनिव्हर्सिटीमधील म्हणजेच ऑल महाराष्ट्रातील जे बी एड कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट बी एड कॉलेजेस, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी असेल, मुंबई युनिव्हर्सिटी असेल, गोंडवाना युनिव्हर्सिटी असेल, मुंबई युनिव्हर्सिटी ज्याला आपण एस एन एन सी असं म्हणतो, कवयित्री बहिणाबाई चौधरी जळगाव युनिव्हर्सिटी असेल, तसेच विद्यार्थी मित्रो इतर सर्व युनिव्हर्सिटीज ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्या अंतर्गत येणारे बी एड कॉलेजची एकूण संख्या पाहण्यासाठी आपण गव्हर्नमेंट बी एड कॉलेजेस याला क्लिक करूया आणि याला क्लिक केल्यानंतर म्हणजेच सर्च हा जो ऑप्शन आहे याला क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजेसची इथं यादी पाहायला मिळते. आपण इथे टायटल पाहू शकता, गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ एज्युकेशन म्हणजेच बी एड महाविद्यालय. तर त्याची संख्या आपल्याला काउंट करता येईल विद्यार्थी मित्रो. इथं आपण पाहू शकता बे गव्हर्नमेंट बी एड कॉलेजची जी कॅपॅसिटी आहे, स्टुडंट इंटेक कॅपॅसिटी, ती पन्नास आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विद्यार्थी मित्रो, एकंदरीत आपल्या महाराष्ट्रामध्ये बारा बी एड कॉलेजेस आपल्याला गव्हर्नमेंट आधिपत्याखाली असलेले पाहायला मिळतात आणि प्रत्येकाची विद्यार्थी मित्रो कॅपॅसिटी ही आपल्याला पन्नासची पाहायला मिळते. तर चला पाहूया या संदर्भातील अजून अधिकची माहिती, जेणेकरून आपल्याला जे मेरिट आहे ते कुठपर्यंत खाली येणार आहे B Ed government B Ed कॉलेजसाठी ते आपल्याला जाणून घेता येईल. व्हिडिओ आवडत असल्यास विद्यार्थी मित्रो नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका.
विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रातील एकूण बी एड कॉलेजेसची म्हणजेच गव्हर्नमेंट बी एड कॉलेजची संख्या जी आताच आपण ऑनलाईन पाहिली ती म्हणजेच बारा. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, प्रत्येकी बी एड कॉलेजमध्ये ज्या सीट्स आहेत गव्हर्नमेंट बी एड कॉलेजेसमध्ये त्या पन्नास आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच एकूण बारा महाविद्यालय पन्नास सीट्स. तर विद्यार्थी मित्रो, सहाशे सीट्स आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजसाठी महाराष्ट्रामध्ये असलेल्या पाहायला मिळतात. तर त्यापैकी पन्नास टक्के सीट्स विद्यार्थी मित्रो ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला पाहायला मिळतात, तर पन्नास टक्के सीट्स ह्या रिझर्व्ह कॅटेगरीसाठी राखीव असलेल्या पाहायला मिळतात. तर ओपन कॅटेगरीसाठी मेरिट कशा प्रकारे असेल हे आपण पाहूया आणि त्या त्याप्रमाणे ते रिझर्व्ह कॅटेगरीसाठी आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रो, आपल्याला करेक्ट यावेळेसचं open B Ed government college merit जाणून घेण्यासाठी आपल्याला परत एक गोष्ट पाहणं गरजेची आहे, ती म्हणजेच आपला रिझल्ट. विद्यार्थी मित्रो, सी ई टी सेलचा लोगो आपल्याला इथे दिसतोय, तसेच सी ई टी सेलचं कोटेशन ते म्हणजे State Common Entrance Test Cell Mumbai Maha B Ed General and Special academic year two thousand twenty three. तर हा आपला निकाल आहे विद्यार्थी मित्रो, जो की आपण ऑलरेडी पाहिलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थी मित्रो, आपले जे सी ई टीचे मार्क्स आहेत ते शंभरपैकी सी ई टी होती हे आपणास माहीत आहे. व विद्यार्थी मित्रो, ज्यांनी ई एल सी टी म्हणजेच इंग्लिश मीडियमची सी टी दिली सी ई टी दिली ती पन्नास गुणांची आपल्याला पाहायला मिळते, तर त्यांचे मार्क्स हे दीडशेपैकी आहेत. व ज्यांनी फक्त general B Ed C E T दिली होती त्यांचे शंभरपैकी मार्क्स आपल्याला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रो, याप्रमाणे आपल्याला इथे मेरिट पाहायला मिळते. तर ओपनिंग जी आहे मेरिटची ती शहाऐंशीपासून झालेली आहे, म्हणजेच फर्स्ट रँकर जो आहे तो शहाऐंशी गुणावर आपल्याला पाहायला मिळतो व हेच गुण परत खाली गेल्यानंतर कमी कमी होत जातात. तर विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे एकूण महाराष्ट्रामध्ये सहाशे सीट्स आहेत, पैकी ओपनच्या तीनशे सीट्स आपल्याला पन्नास टक्के पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला तीनशे जो नंबर आहे तिथपर्यंत खाली जावं लागेल, म्हणजेच आपलं मेरिट जे आहे विद्यार्थी मित्रो तितकं खाली येणार आहे, हे आपण जाणून घ्यावे. विद्यार्थी मित्रो, अजून एक बाब आपल्याला इथे जाणवली असेल ती म्हणजेच गुण जे आहेत ते आपल्याला इथे कमी जास्त होताना पाहायला मिळत आहेत. जनरल सी ई टीचे गुण जे आहेत ते आपण इथे पाहू शकता सहासष्ट सहासष्ट पासष्ट हे आल्यानंतर परत आपल्याला इथं सत्तर आलेलं पाहायला मिळते. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, काहींनी जी ई एल सी टी दिलेली आहे त्याप्रमाणे त्या गुणामध्ये आपल्याला क्रमवारी चेंज झालेली पाहायला मिळते. तर एकंदरीत ई एल सी टीचे विद्यार्थी सोडून जनरल बी एडसाठी जे विद्यार्थी आहेत तर जवळपास चारशेपर्यंत विद्यार्थी मित्रो आपल्याला मेरिट खाली आलेलं पाहायला भेटेल. म्हणजे चारशे जे विद्यार्थी आहेत, फक्त जनरल सी ई टीचा आपण बोलतो हे लक्षात घ्या, तर चारशे विद्यार्थ्यांचा नंबर म्हणजेच यापैकी तीनशे विद्यार्थ्यांचा नंबर शंभर आपण ई एल सी टीचे विद्यार्थी सोडले तर तर त्यांचा नंबर विद्यार्थी मित्रो आपल्याला यामध्ये लागलेला पाहायला भेटेल. तर चारशेवी संख्या आपण इथे पाहिली असता आपल्याला इथलं मेरिट जे क्लोज होईल तर ते जवळपास सदुसष्टवरती क्लोज झालेलं पाहायला मिळेल. अजून एक बाब विद्यार्थी मित्रो, तर रँकर काही जे विद्यार्थी आहेत वरचे विद्यार्थी त्यापैकी जर कुणी दुसरीकडे ॲडमिशन घेतलं असेल, दुसऱ्या कुठल्या कोर्सला ते निघून गेले असतील तर विद्यार्थी मित्रो ते नक्कीच परत बी एडला येणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जितके विद्यार्थी दुसरीकडे ॲडमिशन्स घेतील तर तेवढे ॲडमिशन्स कमी होतील आणि तेच ॲडमिशन मग काय होतील विद्यार्थी मित्रो, खालच्या मुलांना भेटतील, खालचं ते मेरिट आपल्याला अजून खाली आलेलं पाहायला भेटेल. तर विद्यार्थी मित्रो सद्यस्थितीनुसार आपल्याला जे मेरिट पाहायला मिळते ते सदुसष्टपर्यंत आपल्याला मेरिट पाहायला मिळेल ओपनसाठीचं, आणि त्याचप्रमाणे ते कॅटेगरीसाठी आपल्याला व्हेरिएबल चेंज झालेलं पाहायला मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तसेच विद्यार्थी मित्रो आपली जी बाकी प्रोसेस आहे सी ई टी सेलचा शेड्यूल आल्यानंतर ती आपल्याला पुढे कार्यान्वित झालेली पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रो ओपनसाठी आपल्याला मेरिट जवळपास सिक्स्टी सिक्स प्लस एवढं पाहायला मिळणार आहे, ही बाब आपण लक्षात घ्यावी. तसेच विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स दुसरीकडे झाले तर हे मेरिट अजून खाली येईल विद्यार्थी मित्रो. आणि सेकंड राऊंडमध्ये जर काही ओप ओपनच्या गव्हर्नमेंट सीट्स व्हॅकंट्स राहिल्या तर हे मेरिट आपल्याला बरंच खाली आलेलं पाहायला भेटेल. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.